नमस्कार मंडळी, आज आपण चाललो आहोत आमच्या गावाकडच्या जंगलात.
कशी वाटत
खरोखर म्हणजे भाई आपण वाकीगोला जन्माला आलो ना, हे लय मोठं
नाही, ही गाई म्हशींचीच आहे ना? हे सगळं हे बघ इंदू, इथे पाय सांभाळून टाक.
मुळे आहे.
का?
तिथे हा ये ये इथं.
कसलं निसर्गमय आहे.
हे गाई म्हशीचं शेण आहे की हे गव्हांचं आहे?
गव्हांत आहे, गाई नाही.
हा.
आता ढोरं नाही, ढोरं नाही.
ढोरं येतच असतो इथे.
आत्ता पाहिजे 15 दिवस झालं बंद झालं. होती ढोरं, 15-20 दिवस झालं बंद झालं.
हा इकडे आता ये.
हो, वरती करा असायचं. हे बघा, हे आपलं बंधाऱ्यातलं पाणी बाहेर येतं.
अरे हा.
काय?
Give me. चालेल, चल ये.
तुमचा पाय गेला?
मग खूप गेलाय.
आत्ता गेला काय?
याशिवाय मजा नाही ग. हा आता येतो ना.
हा हा, इकडनं हा ह्या हो, यावर्षी पातळी लई कमी आहे.
हा आंबा. अरे हा, हे पण बरोबर आहे ना, हे लक्षात आहे माझ्या. ॲक्च्युली मे मध्ये पातळ येते, एप्रिलला वगैरे.
व्हिडिओ काढतो.
या, बंद कर. हा दे दे.
फोटो कशाला आप
ती कुठची वाट आहे?
बांबर पानोठा.
वाटेची
हा
कुठे?
आपल्याला तिकडनं फिरून यायला लागला असतं, म्हणून आपण जरा चढून आलो.
चालतंय ते.
काय सोड. मग मुलांच्या आहेत तर तिकडे जायचं का?
ये ठेव इथे. हा परफेक्ट.
मुलांच्या आपली वाट कुठे रे दादाजी?
पुढे इथे खालच्या बाजूला पाणी आहे आपलं.
नाही, तिकडच्या पोट काय उतरलं गेलं.
म्हणजे सगळं डुक्कर उतरतं.
बाबा, पण तिकडून वाट नाही दिसत.
नाही दिसणार.
वाटण फक्त भाई, पावसात सगळं पाणी ओढून येते ना
तुला पाहिजे
हा
ह्या वाटण पुढे.
हात पाहिजे?
इथूनच ना.
हा, तरी तुम्ही वाट बघा, पण हे झालेलं आहे, उपसून गेलेलं आहे सगळं पाणी पूर्ण माळाचं.
पावसाळ्यात आलाय?
पावसाळ्यात बकरी बिकरी
पावसाळ्यात पण आणतो बकरी?
हो, कांटले असतात कांट.
हा कांच. हा
काय
काय लगबग असायची रे बापरे पहिली. हा
तुला अशी का वाटते अशी वर खाली?
अशीच आहे ना बघा, डोंगरावर चढते तू. हे सुख आहे रे, बाकी काय ना आयुष्यामध्ये. माणसाचं पोट केवढं, खाणार किती आहे सांग? त्याच्या पलीकडे ते पडूनच राहणार आहे. वेळ झाली की सगळं इथेच राहणार आणि आपण वर जाणार. त्याच्यावर ना
हा वाली वाटते.
ये. पहिला इकडे पण वरती एक घरं होती दोन चार ना गवतातून, मग वाट तयार होते.
ते आडवानच वाटत, आडवान आडवान म्हणून त्याला म्हणतात, आडवान आडवान.
हा? काय ॲडव्हान्स. हे बघ पळस कसा फुललाय बघ, हे बघ.
पण जंगलात कसं
हो, पळसाची झाडं जंगलातच असतात.
हे बघ.
ये असं
कोणती कोणते गाव आहे?
सगळी गावं दिसणार तुला वर गेलीस की. पलीकडचं पण दिसणार पाणी त्या डोंगराच्या पलीकडे. या
कोकण कोणत्या साईडला? कोकण.
त्या डोंगराच्या पलीकडे अजून एक डोंगर आहे मोठा, तिकडे.
हा कोकण.
बकरी घेऊन इकडे पण असतो
नाही, या याच्या खालपर्यंत असतं इथे.
खाली, खापरीच्या खाली.
हा, एवढ्याच नाही, इथे नाही असं.
काय हवा
तू बकरी घेऊन येतो का काका?
तुला हरवत नाही जंगलात?
बकरी यांचा आवाज ऐकले की लगेच येतात बाळा, तुझ्यासारखे नाही ते उर्मट ऐकतात त्यांचं. तू आमचं ऐकत नाही, बकरी ऐकतात त्यांचं. बघ
असं होतं ना.
मागे बघ आईकडे, आईकडे या
आपण एक बाबा, आपण एक गडाचा ब्लॉग बघितलेला ना, तर असं होतं ना,
समोर बघा, नंतर बोलूया आपण. अच्छा हा
स्लीपर होती मोठी आणि कोणतरी ते काट्याला पकडतच होता.
सॉरी हा.
खूप अशी वाट. मला काय नाही होत, तुम्हाला वाटायला लागते.
ये. बघ ना जुन्या वाटा आहेत अजून.
ठीक आहे.
असं आ काटा.
ये.
हे का, हे का.
हा हा, तो लागल्याशिवाय मजा नाही ना ग.
तुम्हाला कुठे लागला आता?
एक ठिकाणी काय बघ.
ए, तुम्ही पकडला का? ते मी पडलो असतो ना.
या.
पायाला माझा पायालाच नाही
वरून ये. खाली बघ. परत आलो आपण. ये.
का? परत का आलो?
असे बघायचं होतं ना एक कारवी, म्हणून आलो होतो आपण. सुंदर आहे ना कारवी एकदम.
हा 3D photo.
हे बाई रानटी हे लिंबोणीचं झाड आहे का?
कसली
रानटी लिंबोण.
आहे का?
रानटी लिंबोणी हे बाबा.
हा हा,
काय बाबा,
हे लिंबू आहे ना, जंगली लिंबूचं झाड असते.
जंगल.
हे बदामचं झाड आहे हे.
बदामची आहे का?
बदाम नाही आपलं, हे जांभूळ.
हम्म.
अंदाजे वर खाली वर खाली बघायचं.
तुम्ही तिकडे गडा बिडावलेला होता?
हो, त्यामुळे हे चढ वगैरे आहे ना, ते सवय झाली.
तुमच्या एवढं नाही कोण फिरत बरोबर.
तिकडे
आता एकदम वर आलो आपण.
नाही अजून वर वर आहे अजून. आपण हा मीडियम पेक्षा जरा वर आलो.
हा पण मीडियम आलो काय? मीडियम.
खूप चढली तू.
आता आपल्या गावाच्या समोरच्या डोंगरावर आहे का दुसरा डोंगर?
आपल्या गावच्या मागच्या डोंगरावर बरोबर. चल, मस्त आहे कारवीचं हे ठिकाण, मस्त आहे का? आता इथूनच गेलो आपण.
नाही, आपण जरा हे झालं शॉर्ट आपण.
हा ठीक आहे,
इथून कुठून गेलो आपण?
इथूनच गेलो ग, आता परत चाललो.
का?
लक्षात आलं पाहिजे आपल्या. बघ, असं गेलो आणि असं आलो. कारवी बघायची होती आपल्याला.
हे बघा बाबा,
अरे हा, ये.
ग्रीन आणि येलो.
गाव खाली जंगल आहेत, जंगलामध्ये गावं हरवल्यात, गावं दिसत नाहीत. वाकिघोल राधानगरीच्या काळमाडी धरणाच्या बॅकवॉटरची गावं नाही दिसत. अजून तरी जंगल शाबूत आहे आणि असंच राहावं ही सदिच्छा. धरण, काळमवाडी धरण आणि त्याच्या खाली असलेली ह्या जंगलात असलेल्या वाकीघोलातली गावं. चांगलीच वाटायची.
धनगरांनी
हां, कशासाठी येतात असे जनावर घेऊन?
बकरी.
बकरी, हां आहेत, बकरी भरपूर आहेत.
मग आता आपण एकदम वर चाललोय.
हो.
थांबतीला मी जवळच आहे. मग तुम्ही थांबत का नाही? मी जवळच आहे.
पाय बघ, पाय बघ. हात दे. हे इथे हळूहळू ये.
का?
क्रॉस पाय ठेव, क्रॉस असं. हां, समोर बघायचं नाही, असं क्रॉस ठेवायचं. हळू इकडे इकडे क्रॉस असे पाय असे आले पाहिजे.
बाबा परत खाली का चालले? खाली का चाललं परत? खाली का चाललं परत?
दाखवतो, पाण्यावर चाललं.
विराट कोहली पाणी पितो ना, विराट कोहली, त्याच्यापेक्षा छान पाणी आपल्या गावात आहे.
हा. विराट कोहली कुठे पाणी पितो?
तो बाहेरून आणतो, लय महाग पाणी असते, पण त्याच्यापेक्षा एकदम चांगलं पाणी आपल्याकडे.
1,
खूप ताकद असते त्या पाण्याला. आपण जे पितो ना पाणी, ते पाणी तुला कुठून येते ते दाखवणार,
2,
झरा दाखवणार तो झरा.
3, 4.
हे उडी नाही मारायची बाळा, घसरणं डायरेक्ट तिथे खाली जाशील. ये लवकर, पाय ठेव माझ्या पायाच्या इथे.
मी रुतवतो पाय.
क्रॉस क्रॉस टाक.
आम्ही पाय रुतवतो हाती.
एवढं आलं काय दिसलं पण नाही जंगलात. इथे खाली.
आता रिबिन्स बांधले पाहिजे.
हे बाई उमराचं पाणी इथून गेले पाणी, हे इथून गेले पाणी, हे उमराचं पाणी.
हा काय काय हे न्यायचं आहे ना आपला, तिकडून येते ना.
नाही नाही, हे नेलं होतं आम्ही गेल्या वर्षी जाणार नेहमी.
हा. सुख आहे गाव म्हणजे सुख आहे.
हे आहे ना भाई.
आता हे गडगे का असेच नसतं. हा शंकर, हे
रस्ते नाहीत पण.
ते अस्वल असते.
कधी तरी
हे.
इकडे धारपार पाहिजे. हे लागेल इकडे बघ तुम्हाला.
शाळेत काहीतरी गेलो
बघूया या.
गवत वगैरे. फणसाचे फुलं, अरे फणसाचे फुलं.
हा इकडे ये लवकर.
वर रचलेला आहे.
लेट लेटचा रोग आला ना त्यावेळी लोक सगळे म्हणजे हे झाले.
तेव्हा झालं. हा
आय करवंदाच्या झाडाचा काटा लागला.
आहे का वाट?
या करवंदाच्या झाडाचा काटा.
इथूनच जाता तुम्ही? इथून कुठे वर आहे? गहू गेला इथून. गव्हांची
काय बाबा
गहू रेडी जाता एकदम.
डुक्कर पण गेले, डुकरांची पण चालते.
राहतात.
हा इथे, हा इथे गहू.
या गवत गेले.
बरोबर.
आपण बाहेर गेलो होतो.
इथून इथून सगळ्यांची वेळ झाली बा आता इंदई.
चॉकलेट सगळे तुम्हाला नाही मारणार, मारते
नाही.
रेल्वे मारते ना. घाल की मारू द्या.
तुमच्या हातात
ते त्यांचे फिरायचे.
दोघांच्या येतात, त्यांना कळत नाही मिक्स झाल्यावर.
वरंड्याची तळी, इथून गावाला पाणी येतं.
हे भरते बाळ, मग यातून आपल्या गावाला सकाळपर्यंत भरायचं. आत्ताच भरायला थोडा वेळ, आता भरले.
गावाच्या पाण्याचं स्तोत्र वर्षानुवर्ष, पिढ्यानपिढ्या. वरंड्याची तळी. कशाला लागतं फिल्टर? कातळातलं पाणी असते ना. अशा प्रकारे 5-6 तासाची पायपीट करून आम्ही आमच्या घरच्या वाटेला लागलो.
चला.
बसणार आहे का?
हां नाही.
बसणार आहे.